वाटतं तुम्हाला माझ्या ब्लॉगबद्दल?
काय नाही वाटत. कशी ब्लॉगिंग व्हायची?
गुड मॉर्निंग गाईज, तर मी डान्स करते. जर का तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर काय आमच्या आप्पा बाबा औषध मारायला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना शुभ सकाळ. आणि सकाळी सकाळी गोलू जुई आलाय. हाय गोलू.
गुड मॉर्निंग.
गुड हँग.
तुमचा दिवस असा मजेत जाऊ आणि हसत हसत जाऊ.
पप्पाला औषध मारायचंय रोपाला, तर सकाळी सकाळी औषध मारायची तयारी चालू आहे. सोबत मम्मी मदत करते. तू का बरं नाही केली का आंघोळ?
आता सुटली आंघोळीचं काय ते
तू तर आज लय लवकर नंबर मारला.
मला मुळे रिकामं
तिला टायमाने केल्यावर तिला हे नाही होत, मग मूड नाही राहत आंघोळीचा.
काय?
लय आळस येतो, करवून घेतलेला.
अच्छा, लवकर गेली का? रे गोला पुरणाचा पोला. पाऊस यायच्या अगोदर औषध मारून झालं पाहिजे असं म्हणून राहिले पप्पा. चला त्यांना पंप उचलून देते.
आमच्या बाबा औषध मारते
काय काय?
परत.
हा,
तर काय आमच्या आप्पा बाबा औषध मारायला. आमच्या आप्पा बाबा.
बाई, याला हात नाही लावायचा, याला हात नाही लावायचा.
कशाला औषध मारायचंय?
गुड मॉर्निंग गाईज, तर मी डान्स करते. जर का तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर
काय
गाणं लाव
तुला व्हिडिओ बनवायचा आहे का?
ना. हा नाही
सकाळी सकाळी आंघोळ करून ये ना, मग चांगले कपडे घालून ये, मग तुझा व्हिडिओ बनव.
जा नाही.
हे बघ जुई दीदीने किती मस्त मेकअप केलाय, किती छान दिसती.
तिचे झिपरा तर पाहदी तिला तर तेवढा पण झिपरे नाही मला काय म्हणते माकड
अगं अगं छान दिसते तिचे केस. ती बघ किती छान विंचरून आली. तू ये ना तशी विंचरून. हा होय, आंघोळ करून ये.
किती लाडली.
काय?
वाव, छे बघ सगळे माणसं एकदाच एका लाईन मध्ये आले.
हो, सगळे एकाच.
जास्त केस वाढवले ना तर त्याच्यात गुत्ता होतो.
किती सुंदर दिसतात सगळे एकाच याच्यामध्ये आलेले.
हा का?
हा, पण थोडं केस कमी केलं ना त्याच्यात गुत्ता नाही होत. काही होत नाही.
अच्छा, माझे पाय बरं केवढे, माझ्या ह्याच्यात काऊन गुत्ता नाही होत?
माय माय केस ते ना तिला तिचे केस नाहीये ना म्हणून तिला भांडायला लागतं.
हम्म, होय, केस आंघोळ करून ये मस्त.
नाही. हा आज किती छान दिसतात.
वातावरण पण खूप छान आहे.
हो, आज वातावरण पण खूप छान आहे.
पाऊस पडायचा तर ninety nine point nine percent शक्यता आहे.
तुम्ही थांबणार आहे का आजच्या दिवस?
नाही, आज आम्हाला जायचं कुठे.
अरे देवा, रात्री श्रुती दीदी विचारत होती जुई आली की म्हणे.
तिने फोन नाही केला यार.
अरे यार, रात्री फोन आला होता तेव्हा तू नव्हती ना इथं.
ए वा, तेव्हा तेव्हा ती एक प्रेग्नंट फिश तेव्हा छोटी छोटी
तुला कसं कळालं ते प्रेग्नेंट फिश आहे?
तिचं पोट किती मोठे बघ, बघतोच बघ आता किती मोठं.
अच्छा, कोणासारखं?
आता इथं कोणी नाही आहे ना तिच्यासारखं पोटाचं.
ओके, किती कलरवाले फिश आहे ना?
हो, त्याच्यामध्ये ब्लॅक आणि येल्लो आहे, काही व्हाईट आहे, काही डार्क ऑरेंज आहे, काही येल्लो आहे.
हम्म. हे बघा, पप्पा औषध मारताय.
आणि
चालली गोलू घरी आता आंघोळ करायला.
हे बघ यांची किती कलरफुल आहे.
ए गोलू, बाय बाय. हे बघा, सकाळी सकाळी मस्त पावसाचं वातावरण झालंय आणि संतोषनी म-, मम्मीने मोटर चालू केली, कारण की आमची वरची टाकीतलं पाणी संपलंय, ते टाकी भरताय.
मी तिथं अंजीर काढलेले आहे, चला आपण याला कापूया.
आता मला धुणं धुवायचंय, धुणं धुवून घेते एकदा. आणि जुईनी बघा ते अंजीर पण फोडलंय. कसं आहे जुई खायला?
हे बघा किती सुंदर गाईज, या खायला. छान आहे गाईज, तुम्ही पण ट्राय करा एकदा घरी प्लीज, लावून बघा तुमची करण्याची प्रॅक्टिस. आणि त्याची टिप आहे ना आमच्या त्याची गुण घ्या.
गोलू आली आमच्या घरी मस्त फ्रेश वगैरे होऊन आणि तिला डान्स करायचा आहे.
नाही यार, नाही. गुड मॉर्निंग. तर गुड मॉर्निंग गाईज. तर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. बाय. ते आता डान्स. तर गाईज, तुम्हाला डान्स पाहायचा आहे ना, आता स्टार्ट झाला.
ओके,
My friends, please my friends, how are you? What? My friends, my friends, my friends. No, no, no. Don't start, my friend. Yes, yes.
धुणं धुवून झालंय आणि आता मला जेवण करायचंय. जेवण तर सगळ्यांचं झालंय, मम्मी पप्पा गेले श्रुतीला भेटायला आणि यांचं पण जेवण झालं.
चार.
मीच राहिले फक्त जेवायचे. आता मी मस्त जेवण वगैरे करून घेते. काय करताय हो? काहीच नाही. मग काहीतरी करतच असतील ना, असं थोडी उभे राहणार आहे बळच. मग
ए, चाची, हे बघ. ए, चाची.
काय तिथं बसली का तू? अच्छा,
तर
तर काय तर काहीच मी इथं बसली.
असं नाही म्हणत.
मग
तर गाईज, मी इथं बसले आणि माझी चाची जर माझा हिरो काढते आणि आता तिला जेवायचंय.
अच्छा, तुला जेवायचं का?
हम्म.
हां, चल मग आपण जेवण करू.
हा.
आता जेवण झालं माझं पण आणि गोलूचं पण. जेवली पोटभर?
हम्म.
आवडली भाजी? काय भाजी खाल्ली?
बिलतो.
गोलूनी पिठलं खाल्लं, म्हणजेच पिठलं खाल्लं. आणि आम्ही मुगाचं मेदगं केलेलं होतं, ते काही तिला आवडलं नाही. मग आम्ही दोघींनी पिठलं खाल्लं आणि मुगाचं मेदगं पण खाल्लं. नाही, तिने नाही खाल्लं, मीच खाल्लं मुगाचं मेदगं. आणि आता आम्हाला जायचं आहे वावरामध्ये. आम्ही ते जे स्प्रिंकलरचे पाईप टाकलेले होते मकाला पाणी लावण्यासाठी, तर मग ते पाईप घेऊन यायचे. मम्मी त्याचा नाही कोणीच, संतोष आणि मी चालले आता. तू थांबते की इथं मग?
ओय, अगं टीव्ही चालू कर ना.
तुला टीव्ही पाहायचं आहे का?
हा.
इथं काही उद्योग नाही करायचे ना, गपचूप बसून राहशील एका ठिकाणी.
नाही.
ते खाली सांडवायचं नाही, मुंग्या होतील आपल्या घरामध्ये.
नाही.
ठीक आहे, तुला टीव्ही चालू करू देते, गपचूप बसायचं इथं. तर मी वरती आले होते कारण की मला संतोषला टोपी पाहिजे होती आणि मला स्कार्फ ते घ्यायला. चला तर मग आता हे घेतलंय आणि जाते मी. आत्याला सांगते एकदा आम्ही चाललोय असं. संतोषचा ड्रेस घातलाय वावरातला. चला
इकडे
इकडचे आणायचे का आधी?
इथं हाय
आणले ना ते.
असलं तर मग लावायचं होतं.
ह्या मकामध्ये काही पाईप राहिले असं मम्मी म्हणत होत्या, पण मग मला तर वाटतंय का नाहीये. मग संतोष चालले पाहायला, ते पाहून येतील तोपर्यंत मी इथं थांबते. जर असले तर मग मी पण जाईल. चला मी पण मस्त तोंड वगैरे बांधलंय, ते यांचा पण मेकअप झाला. रुमाल आणू का हो? हा ठीक आहे, घेऊन येते. संतोषला रुमाल द्यायचं विसरलेच होते मी. चला रुमाल घेऊन येते. तिथं पाईप नाही कारण की हे बघा संतोष तर रिटर्न आले. चला आता इकडे जावं लागेल आम्हाला. ह्या मकामध्ये मध्ये पाईप आहे असे सगळे, मधून एकदा असे इथं बाहेर आणून ठेवतो, मग घरी घेऊन जातो. संतोष मधून काढून देते. ह्या मकामध्ये ना खूप सारे मुंग्या आहे, तर आम्हाला दोघांना पण मुंग्या चावल्या. आणि त्या मुंग्या नेमकी त्या पाईपावरती, पाईपाला हात लावला का मुंग्या चावत्या. हे बघा मुंग्या झटकू राहिले आणि पायाचा चिखल पण काढते. तर हे बघा आम्ही असे बाहेर इथं आणून ठेवले सगळे पाईप, आता इथून घेऊन जायचे. चाललोय आम्ही घेऊन आता पाईप घरी.
घ्यायचं का अजून एक?
जाऊ दे पुढच्या चार चार नेऊ. बघा असं भुकू राहिला.
त्या डिपार्टमेंट नाही.
काळू गा बस. हे बघा इथं आणून टाकतो सगळे पाईप. आणि काळून आधी मला ओळखलंच नव्हतं, मी तोंड बांधलं होतं तर माझा वास घेत होता. निम्मे झाले आणून, अजून निम्मे आणायचे बाकी. आम्ही थोडासा ब्रेक घेतला होता कारण की यांना ताण लागली होती. आणि हा बोला माझ्या ब्लॉग बद्दल काय वाटत तुम्हाला माझ्या ब्लॉग बद्दल?
काय काय नाही वाटत.
मग?
म्हटलं थोडंसं झोपावं, पण संतोषचा कॉल आला. त्यांना काय करायचं आहे काय माहीत, त्यांनी बोलवलंय. चला बघते काय करायचं. झाली झोप?
झोपलोच नाही तर आणि काय तीन तास झोप.
मग मग तुम्ही काय केलं आज दिवसभर?
मी लय काम केलं.
काय केलं?
मी काकीला घेऊन गेलो गावाला.
कुठं? गावाला का गावात?
गावात.
अच्छा, तुमच्या काकी कोण आहे?
माझ्या काकी कोण आहे?
हं.
सरलांडी.
अच्छा, मग केव्हा आले जाऊन? तिथं काही अर्धा तास जाऊन आले, त्याच्यानंतर काय केलं?
अर्धा तास नाही ग बाई,
हां,
लय टाइम लागला.
किती ठिकाणी गेले?
दोन ठिकाणी.
अच्छा, अर्धा तासात आले, मी पाहिलं होतं जायच्या वेळेस.
बरं, अर्धा तास तर अर्धा तास.
आणि आता काय करताय मोबाईलमध्ये?
काही नाही.
ओके, काही नाही वाले.
काही ती गाय तुला आवाज देऊ राहिली, म्हणते सायली चाल मला पाणी दे.
ती म्हणती सायली आज तू नको येऊ, संतोषला पाठव, मला संतोषच्या हाताने पाणी प्यायचंय. ती असं म्हणते आज. तुम्हाला बोल राहिली पा ती, संतोष म्हणते.
बघ बरं, तिला तुझी भाषा कळते ना, एकाच पाण्याची म्हणते ना.
कोंकणी भाषा तुमची.
ती पाणी पाज म्हणून
ती तुम्हाला बोलवते,
पाणी पाज तिला पटकन जाय बाई, दूध खायचंय तिला.
तुम्हाला बोलवते. आज खूप झोपले, मस्त झोप वगैरे झाली, थोडंसं जेवण वगैरे केलं. आता गाईंना पाणी पाजते आणि माझ्यासाठी नातीसाठी मस्त चहा बनवते. संतोषला बघते दूध घ्यायचं काय, त्यांच्यासाठी दूध बनवते. चला मग आधी गाईंना पाणी पाजून घेते. गाईंना पाणी पाजते, हिला पाजलं, आता हिला आणि त्या वासरांना पाजून घेते. वास माझ्यासाठी नात्यासाठी मस्त चहा बनवला आणि या महाशयांसाठी कॉफी बनवली. आमचा चहा पिऊन झाला, भांडे पण घासून झाले, पण आमची काय कॉफी प्यायची झाली नाही अजून. आ
हम्म.
कशी झाली कॉफी?
छान.
आवडली? ते कोण सांगणार?
मी खूप छान झाली. मंडी बायको.
कोण? तर मग घेऊया आता स्वयंपाक करून. तर मला आज बनवायची दोडक्याची भाजी, त्यासाठी इथं दोडके मी कापून घेतले आणि आता त्याला फोडणी वगैरे देते मस्त. दोडक्याची भाजी होईपर्यंत मी पीठ मळून घेतलं. संतोषला मला पप्पांना पोळ्या बनवते आणि मम्मीला त्यांना बाजरीची भाकर बनवते. हे बघा पीठ पण झालंय मळून. स्वयंपाक तर झालाय बनवून, पण संतोषच नाही आले. मग आम्ही घेतो जेवण करून, ते आल्यावर जेवतील.